जय श्रीराम, जय श्रीराम.
पुण्यात एका चित्रपटावरून तुफान राडा झाला. प्रभास चंद्रा लिखित आणि दिग्दर्शित I am not the river Jhelum या चित्रपटावरून हा राडा झाला. या चित्रपटात भारतीय सैन्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर असल्याचा आरोप करण्यात आला. यावरून हिंदुत्ववादी संघटनांनी राडा घातला. दरम्यान चित्रपटाचं पोस्टर फाडत निदर्शनं करण्यात आली. मग काय, पुण्याच्या डेक्कन पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सदर प्रकरणात कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेतलं. सविस्तर असं, I am not the river Jhelum या चित्रपटाचं स्क्रीनिंग सिनेमाज ऑफ इंडिया फेस्टिवलमध्ये सुरू होतं. यावेळी हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी जय श्रीराम अशा घोषणा देत प्रवेशद्वारापाशीच गोंधळ घालायला सुरुवात केली.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भारतीय सैन्याचा भारतीय सैन्याचा
विजय असो, विजय असो,
भारतीय सैन्याचा भारतीय सैन्याचा जय श्रीराम,
विजय असो, विजय असो. जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, भारतीय सैन्याचा भारतीय सैन्याचा जय श्रीराम,
विजय असो, विजय असो. जय श्रीराम.
आंदोलकांपैकी काही जण प्रेक्षकांमध्येही हजर होते, ज्यानंतर त्यांनी आयोजकांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
केले, लोकांना प्रताडित केलं, लोकांचे ब- म- महिलांचे बलात्कार केले, असं याच्यात दाखवण्यात येतंय. ज्या राष्ट्रात सु- सुरक्षित राहतात ज्या आर्मीमुळं, त्या आर्मीचा असा अपमान यांच्याकडनं केला जातोय काय?
दरम्यान या चित्रपटाच्या स्क्रीनिंगवेळी घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस यंत्रणांनी तातडीने धाव घेतली. यावेळी अनेकांना ताब्यात देखील घेण्यात आलं.
हो, इकडे नका जाऊ, तिकडे चला.
थांबा थांबा, वडू नका, वडू नका, वडू नका, वडू नका. लाईव्ह येते, लाईव्ह येते. हा, वडू नका, वडू नका तुम्ही. लाईव्ह येते, लाईव्ह येते व्हिडिओ, वडू नका. लाईव्ह येते व्हिडिओ, तुम्ही लाईव्ह येते. अंगाला झटपट, हा झटपट.
मोबाईलला हात नका लावू बरं का साहेब.
हा.
लाईव्ह घे, लाईव्ह.
लाईव्ह येते तुमचं.
मोबाईल अजिबात हात नाही लावायचा.
विशेष म्हणजे प्रभास चंद्रा दिग्दर्शित आणि लिखित या चित्रपटाच्या स्क्रीनिंगवेळी खुद्द त्यांचीही उपस्थिती होती. आम्ही घटनास्थळी कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. चित्रपटामध्ये कोणताही आक्षेपार्ह संदर्भ आढळल्यास पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती यावेळी पोलिसांनी दिली.